नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहोत, कोशिंबीर आणि चटणी हा जसा एक प्रकार बघितला जेवताना तोंडी लावण्याचा, तसाच आज आपण काय करणार आहोत, आणखीन एक प्रकार बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहेत तेल, मीठ, लसूण आणि 10-12 मिरच्या. मिरच्या अशा घ्यायच्या की ते लांब असाव्या, त्याच्यामुळं ज्या वेळेला आपण हे त्याचे पोट फोडू, त्याच्यामध्ये लसूण आणि मिठाचं सारण भरू, तर ते व्यवस्थित फोडलं गेलं पाहिजे. तर अशा लांब आणि हिरवी मिरची घ्यायची. आता आपण पाहूया. आता आपण काय करायचं, सगळ्यात अगोदर एक 10 ते 15 लसणाच्या कुड्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, अर्धा चमचा मीठ, मोठा चमचा आहे हा, त्याच्यामुळे मी काय केलं, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण हे सारण काय करू, बारीक करून घेऊ. आता आपण काय केलेलं आहे, हे लसूण आणि मिठाचं सारण करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे ज्या मिरच्या आहेत 10-12 घेतलेल्या आपण, या मिरच्यांचे काय करणार आहेत, हे मध्ये असं आपण मध्यभागी थोडंसं दाब देऊन, प्रेशर देऊन असं याचे पोटं फाडून घेणार आहेत. हे बघा अशा प्रकारे, की ज्याच्यामध्ये आपल्याला आता हे मीठ आणि लसणाचं सारण भरता येईल. अशा प्रकारे आपण काय करू, ह्या सर्व मिरच्यांचे पोटं फाडून घेऊयात. अशा सर्व मिरच्यांचे काय केलेले, पोट फाडून घेतलेले. आता आपण काय करणार आहोत, हे जे लसणाचं जे सारण आहे, लसूण आणि मिठाचं केलेलं, हे सारण काय करणार आहेत आपण, ह्या मिरचीमध्ये असं घालून घेणार. हे बघा, हे पूर्ण असं वरच्या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत असं आपण हे सार घातलेलं आहे. आता हे सर्व मिरच्यांमध्ये आपण काय करणार आहोत, अशा प्रकारेच मीठ आणि लसणाची जी पेस्ट करून घेतली, ओबडधोबड करायचं लसणाचा, एकदम बारीक करायचं नाही. हे अशा प्रकारे काय करू आपण, या सर्व मिरच्यांमध्ये हे मीठ आणि लसणाचं सारण भरून घेऊया. आता आपण काय केलेले आहेत, ह्या सगळ्या 10-12 ज्या मिरच्या आहेत या मिरच्यांमध्ये आपण हे पूर्ण सारण भरलेले आहे. आता गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे. या तव्यामध्ये काय करणार आहेत आपण, तवा तापल्यानंतर आपण ह्या मिरच्या टाकून घेणार आहेत. आता आपण काय केलेलं आहे, हे मिरच्या 10-12 ते गरम तव्यावर आपण टाकून घेतलेले. आता हे जरा चांगले ह्याचे जे ह्या दोन्ही मिरचीचे जो दोन्ही बाजू आहेत ना, त्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत. आता लसणाचं असल्यामुळे ह्या तव्याला असं होणार. मग आता आपण काय करूया, हे छान खमंग भाजून घेऊया. मिरची आता आपली जवळपास ही मिरची भाजत आली बघा, हे बघा अशा प्रकारे काय होतं, त्याला छोटे छोटे डाग पडतात. आता आपण काय करायचं, हे ज्या वेळेला भाजत येईल मिरची त्यावेळेला आपण काय करणार आहेत, एक चमचा तेल टाकून ही चांगली भाजून घेणार आहे. हे आता पूर्ण तेलामध्ये कशी छान भाजली गेली बघा, हे बघा, आहा मस्त एकदम टेस्टी झणझणीत. ज्यांना तिखट खाण्याची आवड आहे, ज्यांना त्यांना आवड, ज्यांना वा आपली मिरची जवळपास भाजलेली आहे. आता आपण काय करणार आहे, हे डिशमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे काय झाली, हे आपली मिरची तयार आहे. खूप छान टेस्टी आणि जेवणाबरोबर तोंडी लावायला कोशिंबीर, शेंगदाण्याची दह्यातली चटणीबरोबर अशाच प्रकारे हा पोटफोडी मिरची याच्यामध्ये लसूण आणि मीठ घालून केलेली खूप छान लागते झणझणीत. ज्यांना तिखट खाण्याची सवय त्यांना तर इतकी आवडणार ना की तुम्ही करून बघा, खूप छान आहे, मस्त आहे, करा. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.